यानंतरची बातमी नांदेडहून Jitendra Awhad यांच्या संदर्भातील. Jitendra Awhad नांदेडमध्ये देखील त्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेले आहेत, निदर्शनं करण्यात आलेली आहेत, त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आलेलं आहे. नांदेडमधली ही दृश्य आपण पाहतोय. नांदेडमध्ये Awhad यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे, त्यांची प्रतिमा जाळून निषेध करण्यात आलेला आहे, प्रतिमेला जोडे मारत निषेध करण्यात आला आहे.
अध्यक्ष
नांदेडमधली ही दृश्य आपण पाहतोय. खरं तर विविध जिल्ह्यांमधून Awhad यांच्या विरोधात निदर्शनं केली जात आहेत, आंदोलन केलं जात आहे. नांदेडमध्ये देखील अशीच दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. नांदेडमध्ये Awhad यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे, त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं.
दहन आंदोलनामध्ये पूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला.
शरद पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार Jitendra Awhad यांनी काल मनुस्मृती दहन आंदोलनामध्ये परमपूज्य नांदेड महानगरतर्फे Jitendra Awhad आंदोलन करण्यात आला.
त्याच्या निषेधार्थ आज भारतीय पूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. त्याच्या निषेधार्थ Jitendra Awhadाचं एक कृत्य म्हणजे नुसतं दलित समाजात नसून भारताच्या पूर्ण 140 कोटी जनतेच्या मन दुखावलेलं आहे.
आज भारतीय जनता पक्ष नांदेड महानगरतर्फे Jitendra Awhadला जोड मारून आंदोलन करण्यात आला. Jitendra Awhadाचं एक कृत्य म्हणजे तीव्र आंदोलन आम्ही केलेलं आहे.
त्याच्यामुळं हा नुसतं दलित समाजात नसून भारताच्या पूर्ण 140 कोटी जनतेच्या मन दुखावलेलं आहे.
आमची मागणी आहे की त्यांना अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करावी.
त्याच्यामुळं हा तीव्र आंदोलन आम्ही केलेलं आहे.
अटक नाही झाल्यास हे आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल.
आमची मागणी आहे की त्यांना अनुसूचित जमाती मोर्चातर्फे अटक नाही झाल्यास हे आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल.
उद्या अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करावी. सिडको येथे रमाई चौकामध्ये आंदोलन करण्यात येणार आहे. जर अटक नाही झाली तर त्यांना मोर्चातर्फे बंदी करून जितेंद्र Awhadला आंदोलन करण्यात येणार आहे.
उद्या अनुसूचित जमाती मोर्चातर्फे सिडको येथे रमाई चौकामध्ये कुठेही फिरू देणार नाही. हे आमचं.
जर अटक नाही झाली.
Jitendra Awhad जो महाराष्ट्रातील सगळ्यात एकदम फालतू आमदार आहे, मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात येतोय असं नरेटिव्ह सेट करून चवदार तळ्यावरती आंदोलन करताना महामानव डॉक्टर आंबेडकरांचा फोटो त्यांनी फाडला. आता माफी मागत असेल तर महाराष्ट्राची पुरोगामी.
तर नांदेडमध्ये Awhad यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत नांदेडमध्ये Jitendra Awhad यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. विविध जिल्ह्यांमध्ये त्यांच्या विरोधात निदर्शनं करण्यात येत आहेत. नांदेडमध्ये देखील भाजप Awhad यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलंय.